पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदि शक्ती मुक्ताबाई की जय. श्री गुरु वक्ते महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. ओम नारायण परो व्यक्ता दंडमव्यक्त संभवम अंडस्यांतस्त्विमे लोका सप्तद्वीपाच मेदिनी. अध्याय तिसरा, श्लोक संख्या 35. त्याची अवतरणिका. तत्र रागद्वेष प्रयुक्तो मन्यते शास्त्रार्थमपि अन्यथा परधर्मः अपि धर्मत्वात् अनुष्ठेय इति मन्यतेचा अध्याहार करा. इति मन्यते तद असत. अन्वय बघायचा. तत्र रागद्वेष प्रयुक्तः शास्त्रार्थमपि अन्यथा मन्यते परधर्मः अपि धर्मत्वात् अनुष्ठेय एव इति मन्यते तदसत. अर्थ बघा. तत्र रागद्वेष प्रयुक्त. राग कळते ना तुम्हाला? राग म्हणजे आसक्ती है ना, आणि द्वेष म्हणजे अनासक्ती, म्हणजे त्याचा क्रोध थोडक्यात है ना, क्रोधाची. राग द्वेषाने प्रयुक्त असलेला जो, प्रयुक्त म्हणजे रे विशेषयुक्त, राग द्वेषाने युक्त असणारा माणूस जो आहे तो शास्त्रार्थमपि अन्यथा मन्यते, तो शास्त्रार्थालाही उलट समजते. शास्त्रार्थ हे चुकीचे आहे असं म्हणायला बसला तो, है ना. जो रागद्वेषी आहे तो शास्त्रार्थाला सुद्धा काय करतो, अन्यथा मन्यते, उलट समजतो, लोकहिताचं नाही असं समजते. शास्त्रात बी काही बऱ्याच गोष्टी चूक असतात. ते एकदा आला का माझ्याजवळ तो म्हणे मी सर्व संतांना मानतो महाराज, फक्त निळोबारायांना मानत नाही. <laughs> मी म्हटलं काहून बुवा? म्हणालो निळोबाराय याचं काय भांडगोळ मारलं बा. तर म्हणे निळोबाराय म्हणतात की श्री संत तुकाराम महाराज हे वैकुंठाला गेले आणि तुकाराम महाराजांचा तर खून झाला, म्हणजे मग हा तुकाराम महाराज मानत नाही. या आता म्हणजे निळोबारायांना का मानत नाही, तुकाराम महाराज वैकुंठाला गेले म्हणून. मग हा कोणत्या तुकाराम महाराजांना मानतो की जे इथंच खून झाला द्यायचा अशा, म्हणजे हा तुकाराम महाराजांना मानत नाही. म्हणजे याला म्हणतात राग द्वेष प्रयुक्त. याच्या अंतःकरणात ब्राह्मण द्वेषाने हे प्रयुक्त झाले, त्यामुळे शास्त्रार्थम अपि अन्यथा मन्यते. शास्त्रार्थाला सुद्धा हे कसं मानतात रे, उलट मानतात, म्हणजे बरोबर मानत नाही, चुकीचं मानतात. कळालं? हा, जय श्रीराम.
हा, तर कळालं ना, शास्त्रार्थमपि अन्यथा मन्यते. शास्त्रार्थाला सुद्धा तो काय मानतो बोला? उलट मानतो. आणि इतकं येळचोट आहे, परधर्म अपि धर्मत्वात अनुष्ठेय. परधर्म आहे, परधर्म, पण तो धर्म आहे ना, परधर्म, धर्म न दुसऱ्याचा अशीन, पण तो काय आहे? धर्मत्वात अनुष्ठेय. तो धर्म आहे ना, मग त्यामुळे तो अनुष्ठेय आहे. काही काही लोक म्हणतात ना, मानावं लागेल महाराज मुसलमानांना. काय काय मानावं लागेल काहीच कळत नाही. कोणाला मानावं लागेल म्हणता? मुसलमानांना मानावं लागेल. लय पक्के असतात धर्माले. वा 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 वा. समजा असं गंमत बी म्हणायला नाही पाहिजे मी, कारण परधर्म अपि धर्मत्वात अनुष्ठेय. मुस्लिम हा एक धर्म आहे, त्यामुळे तोही अनुष्ठेय. हिंदू जसा एक धर्म तसा मुस्लिम हा सुद्धा एक असं मानणारा एक वर्ग आहे. ज्याला जे आवडन त्यानं त्या धर्माचं आचरण करावं असं मानणारा वर्ग आहे, पण तो हिंदूतच आहे ना, तो मुसलमानात नसते, दुसऱ्या कोणातच नसते. आपण हे आपले राष्ट्रपती होऊन गेले अब्दुल कलाम, APJ Abdul Kalam, हे थोडे मोकळ्या विचाराचे होते, म्हणजे ते हिंदू संस्कृतीला मानत होते असा अर्थ बिर्थ नाही त्याचा. फक्त कट्टर मुसलमान नव्हते, म्हणजे हिंदूला कापा असे नव्हते, पण त्यांना मुस्लिम धर्म आवडत नव्हता असं थोडी होतं. पण आपले काय डायरेक्ट अपोजिटच असतात, हिंदूच्या विरोधातच डायरेक्ट. कुठून बुद्ध्या येतात त्यांना, कुठून. याच्यावर इलाज हा आहे, सात्विकतेचा प्रचार प्रसार व्हावा. आणि सात्विकांनी आता काय होते, आळंदी पंढरपूरला गेलेले लग्न करत नाहीत, पण उलट साधू लोकांनाच लग्न करायला पाहिजे. उलट त्याला त्या संततीला ते चांगलं तर शिकवतील की नाही. आणि दुसऱ्याच्या लेकरायला काय ते काय सांगून काय ते त्याच्या त्याच्या संस्काराने येईल असतात ते. आपण सांगा आणि ते संडासात तंबाखू लपवतात, शिकवा दे. म्हणून ते आपलं आपलं असलं तर त्याला त्या पद्धतीनं संस्कार देता येतात. उलट म्हणून ना ब्रह्मचर्य हे कलियुगात तर तसंही निषिद्धच आहे ते, पण समजा मानलं विविध तर ते साधून नाही. मग एखाद्या कोण्या शिकेल सवरेल माणसानं जर ते केलं, डबल PhD double MA वाल्यानं चालते, पण महाराज लोकांना या पारमार्थिक मार्गानं असणाऱ्यांनी नाही करायला पाहिजे. कारण आता तो काळ नाही राहिला. तुम्हाला सात्विक संतती समाजाला देणं हेही एक धर्मकार्यच होते की नाही. आता तुम्ही चांगले आहात, मग आता मी तुमचं नाव काढलं, हा अक्षय चांगला आहे, म्हणजे पर्यायाने याच्या बापाचं नाव निघलंच की नाही.
निघतेच की नाही? मग असं असं निघते म्हणजे ते हे निघण्याचा एक व्यवहार झाला, पण ते उपयोगी ठरला ना तो समाजाला. आणि येड्याचे पोरं येडेच असतात. एक जण आला भेटायला, पाय कुठे आलं बा अंध, ए बापिया भाऊबंद निघालो, काय सांगत होतं रे? हा एक जण काय म्हणे बा मला कशावरून विषय निघाला रे? हा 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 चांगला मस्त असा म्हणजे बोलका चालका माणूस, व्यावहारिक माणूस, जसं म्हणजे त्याला धर्मधर्म हे काही कळत नव्हतं, पण एक व्यावहारिक माणूस, मस्त गोड बोलणारा असा. मी म्हटलं का तुमचा मुलगा नाही? नाही तो येत नाही, त्याला हे देवगिव आवडत नाही. एकदम असं फिनिश मध्ये सांगते मस्त पॉश, म्हणजे जणू काही म्हणजे तो सांगून राहिला की त्याचा पोरगा पद्मश्री घेऊन आला जसं राष्ट्रपती भवनातून. म्हणजे असे लोक आहेत. मग हे काय कामाचा कचरा, हे काय कामाचे नाही, हे विपरीत आहेत ना. हे हिंदूला तर मदत करणार नाही, सप्त्याला वर्गणी देणार नाही, हिंदू धर्माचं काही कार्य निघलं तर त्याला वाढवण्यासाठी काही प्रयत्न करणार नाही. पण जेव्हा मुसलमानांचा स्तोम उठन किंवा काही त्यांचा जिहाद बिहाद काही उठन तर तेव्हा हे सुटणार आहेत का? हे कामात पडणार आहेत का? काहीच नाही. हे स्पेशल मारतात, मग स्पेशलच राहतात ना, स्पेशलच मारतात, स्पेशल मारतात, कुठेही पकडल्या जातात. त्यामुळे शक्तीचं अतिक्रमण करून तो कोणी काम करू शकत नसते, पण भानावर राहा कमीत कमी. नेहमी नेहमी तेच ते केल्यानं आपोआप ऊर्जा भरत राहते. धर्माविषयीचं चिंतन नेहमी करत राहायचं, आपोआप ऊर्जा राहते, कामापुरती तरी राहील. म्हणजे आपण समजा चार भाकरी जर दिवसाला खात असतो तर चतकराची तरी लाज राहील, पण तन्मय राहायचं, ते चिंतन करत राहायचं धर्माचं, याचं त्याचं. परधर्म अपि धर्मत्वात अनुष्ठेय, इतकं येळं असते ते. परधर्म परधर्म आहे, पण ती येळं काय म्हणते? धर्मच आहे ना, पण काय म्हणते? धर्मच आहे ना पण, म्हणून अनुष्ठेय. काय अडचण नाही. अल्लाहू अकबर म्हणायला त्याला काही भीती वाटत नाही. आणि ते नेमकं कसं म्हणायचं अल्लाहू अकबर वगैरे तर ते तुम्ही ऋषीकडून शिकू शकता, पूर्ण त्यांच्याकडून तुम्ही शिकवून घेऊ शकता. ते लय भारी म्हणलं तुला का त्याच्यासारखं व्या व्या काय कसा म्हटला होता की लय बरोबर म्हणलं. तुम्ही ऐकलं नाही का शेवट? नाही ऐकून घेतो बाबा. चला धातुम मुंद्रे. तो म्हणते तुम्ही ते पहिला आहे म्हणते, आताच पहा म्हणते. म्हणजे आता तो म्हणते शिकायला गेला कुठं? मग असं मला माहित नाही ना, मग त्याला विचारा पाहिजे, मग तुम्ही शिकले का म्हणा कुठं जाऊ विचार पाहिजे. हा हा चला, धर्मत्वात अनुष्ठेय एव इति मन्यते. धर्म असल्यामुळे ते अनुष्ठेयच आहे असं तो काय करतो रे, मानतो. पण तद असत, आचार्य बोलतात भाऊ, धर्मत्वात अनुष्ठेय नसते कोणती गोष्ट, स्वधर्मत्वात अनुष्ठेय असते. स्वधर्म असेल तर अनुष्ठेय आहे. नुसतं धर्मत्व आहे त्याच्या ठिकाणी म्हणून अनुष्ठेय आहे का? चला, श्रेयान स्वधर्मो विगुण परधर्मात स्वनुष्ठितात स्वधर्मे निधनं श्रेय परधर्मो भयावहः. पदच्छेद. श्रेयान स्वधर्मः विगुणः परधर्मात स्व अनुष्ठितात स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मः भयावहः. याचा अन्वय, स्वनुष्ठितात परधर्मात विगुणः स्वधर्मः श्रेयान स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावह. अर्थ, स्वनुष्ठितात परधर्मात, स्वनुष्ठितात आहे ना, खाले भाष्यात आचार्य म्हणतात सादगुण्येन संपादितात. सादगुण्य शब्दाचा अर्थ रे अंगासहित, म्हणजे बारीक सारीक आचरण करणं, याला स्वनुष्ठित म्हणतात. थोडंही सोडलं नाही. स्वनुष्ठितात परधर्मात, दुसऱ्याचा धर्म चांगला अनुष्ठान केला, चांगला कसा अनुष्ठान केला, चांगला, बढिया एकदम. आणि स्वधर्म विगुण असला, स्वधर्म विगुण आहे, विगुण शब्दाचा अर्थ रे दोषपूर्ण आचरण केलं, थोडस हुकलं चुकलं तरी श्रेय आहे. दुसऱ्याचा धर्म काटेकोर पाळला तरीही श्रेय नाही. स्वधर्म थोडा हुकला तरी चालतो. अगदी नमाज हिंदून बारीक नियमाचं पालन करून पाळली, कसं बसायचं, कसं गुडघ्यावर बसायचं, काय करायचं. एका मुसलमानाच्याच तोंडून मी ऐकलं, हिंदूच्या नाही, फेसबुकवर मुसलमान असतो हा, ते दोन चार मुसलमान आहेत गड्या, एकदम सत्यवादी आहेत, काही घेणं नाही ते, एकदम उबाटच बोलतात. तर तो म्हणे मुस्लिम धर्मामध्ये जो निकाह शब्द आहे, तर निकाह शब्दाचा अर्थ लग्न होतच नाही, फक्त शरीर संबंध एवढाच होतो. निकाह कुबूल है, कुबूल है म्हणजे शरीर संबंध कबूल आहे असा त्याचा अर्थ होतो म्हणते फक्त निकाह म्हणजे. असं आहे का मुसलमानाच्याच तोंडून ऐकलं मी. लय काय काय सांगत राहतो तो, डोकं हँग पडते तुम्हाला, टोपी गिपी घालून बसते मस्त. हा तुम्ही पाहिला का? हा लयच बढिया. याच्याजवळ मोबाईल नाही काही नाही तरी बी सगळ्या माहिती आहे.
तर कळालं का रे? स्वनुष्ठितात, स्वनुष्ठितात म्हणजे साद्गुण्येन संपादितात. भाष्यात आहे ना खाली, सात म्हणजे अंग प्रत्यंगासहित बारीक सारीक पालन केलं. आणि स्वधर्म विगुण म्हणजे सत्यनारायण केला आणि कळसच विसरला. काय केला रे? किंवा हरिपाठ घ्यायला लागला आणि मधातले दोन अभंग काय झाले विसरला, किंवा विगुण काय म्हणायला लागला, देवाची द्वारी उभ्यान शेन भरी, तरी सुद्धा श्रेया श्रेष्ठ आहे. भजे खा तुरित भावना युक्त असं म्हणायला लागला. भजे का त्वरित नाही, काय म्हणायला लागला? भजे खा तुरित भावना युक्त. काही लोक पुढे पुढे जायला लागले दिंडीच्या, म्हणे असंच असते म्हणे, पापाचे कळप पळती पुढे. हे पुण्यवान पुण्यवान लोक मागे राहतात आणि हे जे असतात ना झेंड्याच्या पुढे धावणारे, हे म्हणून ज्ञानोबारायांना माहित होते, म्हणून ज्ञानोबारायांनी आधीच सांगून दिलं की पापाचे कळप पडती पुढे. तर त्या पुढेचा अर्थ काय? झेंड्यावाल्याच्या पुढे, असं त्यांना पारिभाषिक निरूढ लक्षणाचे. असं सांगायला आमच्या आबाला होते रे, असं हसत नव्हते, असं असं करत असं पायात ते डोळे हे असं ते त्या शब्दाचा कमी हसू येत, आबाचाच जास्त हसू येत जाय. आले म्हणे मराठे म्हणे, मी म्हणे ते घुसून राहिले म्हणे काँग्रेसच्या याच्यात, ते घुसतात, मी त्याला असं वळतो, ते घुसतात, मी त्याला वळतो, मग काय करावं म्हणे, तरी घुसतातच. राम मंदिर होऊ देऊन राहिले का म्हणे, हा कशी घातली खुटी, तोंडातूनच काढली म्हणे. आबा बरं असं बरं म्हणजे पुरं म्हणत, मी अधुरं म्हणलं समजा. कसा म्हणला हरिपाठ, तरी सुद्धा विगुण असला तो तरी सुद्धा श्रेयान. हा याचा शब्दशः अर्थ नाहीये, मी तुम्हाला एक कळायसाठी म्हणून बोलून राहिलो. तात्विक चिंतन त्याचं वेगळं आहे. म्हणजे बा कर्माचा अधिकारी आहे आणि कर्म करून नाही राहिला असं, तो त्यानं परधर्माचं पालन केलं, हा त्याचा भाव आहे. कर्माचा अधिकारी आहे आणि गोष्टी काय करायचं आहे, कुठं जायचं आहे, कोण कोणाचा आहे, आणि अधिकारी असा आहे की यानं झाडा तवा याचं अंतकरण शुद्ध होईल, लायकी ही संडास उपसा यानं आश्रमातले, आणि गप्पा कोण कोणाचा आहे, जगत सगळं वाया चाललं, बेकार आहे महाराज, खूप भयंकर चालू आहे जगात म्हणजे. <laughs> तर असं हे झालं परधर्माचं. हे कशाचं आचरण झालं? परधर्माचं आचरण झालं. चला तर स्वधर्मे निधनम श्रेयः, स्वधर्मामध्ये आपण मेलो तरी श्रेष्ठ आहे. का रे? कारण त्याच्या अधिकारानुसार आचरण करते ना तो, तर मग ते योग भ्रष्ट होतून ते कंटिन्यू राहते. हा परधर्मात मेला अधिकारी कर्माचा. अधिकारी कशाचा? कर्म करा, निष्काम कर्म करा, निष्काम उपासना करा. आणि गोष्टी मेला कशामध्ये? वेदांताच्या चिंतनात मेला, परधर्मात. तो योग भ्रष्टच नाही ना, ते कंटिन्यू तो व्हायला पाहिजे की नाही? लायकीनुसारच पुढचा जन्म भेटेन की नाही? लायकी होती कर्माची आणि करत काय होता? ज्ञानाचं. मग ते परधर्म झाला त्याचा तो. हा त्याचा मूळ भाव आहे. पण आपण हे आपलं मुसलमान का स्वधर्म आहे, तोही परधर्मच आहे. आणि स्वधर्माचं चांगलं परधर्माचं आचरण करत मेला, भयावह नरक प्राप्ती होईल, मृत्यूचं भय आहे. स्वधर्मी निधनम श्रेया, स्वतःच्या धर्मामध्ये मरण सुद्धा श्रेष्ठ आहे. आणि परधर्मो भयावह, परधर्मामध्ये नरकादिकांचं भय आहे. खाली येईलच ते. बघा भाष्य. श्रेयान नाम प्रशस्य तरह स्वधर्म नाम स्वधर्म विगुण अपि नाम विगुणित विगत गुण विगत गुण अपि अनुष्ठीयमान परधर्मात स्वनुष्ठितात नाम साद्गुण्येन संपादितात अपि. अन्वय करता याच्यात थोडा. स्वनुष्ठितात परधर्मात विगुण स्वधर्म श्रेयान. वर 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 उलट उलट गेलो. बघा, स्वनुष्ठितात साद्गुण्येन संपादितात, अगदी साद्गुण्येन म्हणजे अंग प्रत्यंगासहित, म्हणजे थोडंही त्यानं काही वाया जाऊ दिलं नाही, व्यवस्थित आचरण केलं परधर्म. अशा परधर्मापेक्षा विगुण स्वधर्म, विगुण स्वधर्म भजखातुरित भावनायुक्त, विगुण असा स्वधर्माचं अनुष्ठान केलं तरी सुद्धा श्रेयान म्हणजे प्रशस्य तरह, म्हणजे काय? प्रशस्य तर आहे. म्हणजे तर शब्द का वापरला रे? कारण दोघांमध्येच तुलना करायची आहे ना. परधर्मात चांगला आचरण करणारा आणि स्वधर्मात हुकणारा, मग दोघच आहे म्हणून तर शब्द वापरला. प्रशंसा करायची असेल तर हा प्रशस्य तर आहे, दोघांमध्ये हा श्रेष्ठ आहे. कोण्या दोघांमध्ये? परधर्माचं चांगलं आचरण करणारा आणि स्वधर्माचं जरा हुकणारा चुकणारा, यामध्ये स्वधर्माचरण हुकणारा हा प्रशस्य तर श्रेष्ठ आहे.
स्वधर्मे स्थितस्य निधनं नाम मरणम अपि श्रेयः परधर्मे स्थितस्य जीवितात् कस्मात् परधर्मो भयावहः नाम नरकादिलक्षणं भयम आवहति यतः. अन्वय. परधर्मो भयावह स्वधर्मे निधनं श्रेयः. अन्वय. परधर्मो भयावह स्वधर्मे निधनं श्रेयः.
परधर्म भयावह, परधर्म भयावह आहे. भयाचं वहन करते पूर्ण. म्हणजे काय करते रे? नरकादी लक्षणम भयम, लक्षणम नाम स्वरूपम है ना, नरक अशा स्वरूपाचं जे भय आहे त्या भयाला हा काय करतो रे? आवहती म्हणजे आवाहन करतो, त्याला बोलावतो. काय गावातली शाळा आली नाही ना, आसलगावची आली आज. हा खुर्च्या घेजा इकडून रे दोन्ही. परधर्म भयावह. परधर्म काय आहे रे? भयावह आहे. भयावहचा अर्थ कळाला ना तुम्हाला? भयाचं वहन करतो. वहन हा मूळ धातू आहे, त्याला उपसर्ग लागला आवहन, म्हणजे आवहती, तो आवाहन करतो. भयाचं काय करतो तो? आवाहन करतो. नर आणि कोणतं भय? उग ठेच लागर आणि ठोकर लागर आणि धंदा बसन आणि पोराचं लग्न होणार नाही, असं साधं भय नाही. नरकादी लक्षणम भयम आवहती, नरकादी स्वरूपाच्या भयाचं तो काय करतो? आवाहन करतो. कोण? जो परधर्माचं अनुष्ठान करतो. बस, जो काय करून आला? परधर्माचं अनुष्ठान करून राहिला, तो भयाचं आवाहन करतो. आणि स्वधर्मे निधनम श्रेयः. स्वधर्मे, माझा स्वधर्मात राहायचं म्हणजे काय? तर स्थितस्य, म्हणजे स्वधर्मामध्ये तो आचरणयुक्त आहे, चालू आहे. स्थितस्य निधनम नाम मरणम अपि, म्हणजे मरण येईलच असं नाही, पण मग आलं बी ते करताना, म्हणजे मरण तर तसं येणारच आहे, पण ते धर्माचरण करताना जर आलं तर श्रेयः, ते तुम्हाला कल्याणकारक आहे. ते मरण काय आहे तुम्हाला? कल्याणकारक आहे. ठीक आहे, बाकीचं उद्या बघू. ओम.